पंढरीतील अन्नदानेश्वर अन्नछत्राला गोवा सरकार मदत करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली.
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर इथं श्री विठ्ठल दर्शनास आले असताना भाविकांसाठी सुरू करण्यात आलेल्या मोफत श्री अन्नदानेश्वर अन्नक्षेत्रास भेट दिली. गोवा सरकार यासाठी मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष वामन यलमार, सचिव संतोष करचे उपस्थित होते. पंढरपूर येथील पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारे वामन यलमार तसंच त्यांचे मित्र संतोष करचे हे चार वर्षापासून पंढरपूर इथं वारीनिमित्त येणाऱ्या पोलिसांना मोफत भोजनाची व्यवस्था करत आहेत. यातूनच त्यांनी अन्नक्षेत्र उभारण्याची प्रेरणा घेऊन बिर्ला धर्मशाळा रेल्वे स्टेशन समोर मोफत श्री अन्नदानेश्वर महाराज अन्नक्षेत्र हे मोफत अन्नदानाचं शिबिर सुरू केलं. बिर्ला धर्मशाळा इथं मोफत भक्तसंकुल, पोलीस स्टेशन इथं पोलीस कर्मचाऱ्यांना भोजनाची व्यवस्था, पासष्ट एकर इथं मोफत अन्नदानाची सोय करण्यात आली. या आषाढी वारीमध्ये किमान साडेतीन लाख वारकऱ्यांनी या अन्नदानाचा लाभ घेतल्याची माहिती वामन यलमार, संतोष करचे यांनी दिली. पंढरपूर नगरीमध्ये पोलीस विभागात असून देखील खूप सुंदर असं समाजसेवेचं व्रत वामन यलमार, संतोष करचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेतलंय. या आगळ्या वेगळ्या उपक्रमास गोवा सरकारच्या वतीनं सर्व प्रकारची मदत करण्यात येईल असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगितलं.